श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, रात्रीची झोप लागत नाही, कितीही काही जरी केलं तरीही वाईट स्वप्न पडतात, नको ते विचार मनामध्ये येतात, नको त्या भावना मनामध्ये येतात, वाईट वाईट स्वप्न पडतात, मेलेले मृत व्यक्ती जे आहे ते स्वप्नामध्ये येतात, त्याचप्रमाणे ॲक्सिडेंटची स्वप्न पडतात किंवा वेगवेगळी विचित्र अशी स्वप्न पडतात, विचित्र आवाज ऐकू येतात, डचकून जागे होतो किंवा आपला मृत्यू होणार आहे असं भय वाटतं, रात्रीची डचकून जाग येते, अगदी नको ते विचार मनामध्ये येतात आणि झोप लागत नाही, निद्रा नाश होतो, स्वप्न दोष निर्माण होतात. जर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल, तुम्हालाही शांत झोप लागत नसेल, तुम्हालाही मृत्यूचं भय वाटत असेल, अवकाली मृत्यूचं भय जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये जरी सांगितलं असेल किंवा अवकाली मृत्यूचं भय भीती तुम्हाला वाटत असेल, वाहनाने प्रवास करायला जर भीती वाटत असेल, वाहन चालवायला जर भीती वाटत असेल किंवा अगदी रस्ता क्रॉस करताना सुद्धा भीती वाटत असेल, रात्री स्वप्नातही नको ते विचार मनामध्ये येत असतील, निगेटिव्ह विचार मनामध्ये येत असतील, वाईट स्वप्न पडत असतील, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायामुळं तुमचं हे जे काही भय आहे, जे काही स्वप्न दोष आहे, नजर दोष आहे किंवा अवकाली मृत्यूचं भय आहे, हे दूर होण्यास मदत होणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये सांगत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असंही लिहित चला. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. शनिवारी कोणत्याही वेळेत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. शक्य झालं तर सायंकाळी जर उपाय केला सूर्यास्तानंतरनं, म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतर उपाय केला तर अतिशय उत्तम. परंतु ज्यांना सायंकाळी उपाय करणं शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये जरी केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शनिवारच्या दिवशी शनी मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे शनी मंदिर आहे, मारुतीरायांचं मंदिर म्हणत नाहीये मी, शनी मंदिर म्हणत आहे, शनी मंदिरामध्ये जायचं आहे. आता तर शनी मंदिरामध्ये शनी महाराजांच्या दर्शनासाठी महिलाही जातात, परंतु अजूनही तुमच्याकडं शनी महाराजांच्या मंदिरामध्ये महिला जात नसतील, परंतु अगदी जवळ जात नसतील तरी गाभाऱ्यामध्ये महिला जातात. जे सभामंडप आहे तिथपर्यंत महिला जातात. अगदी मूर्तीला स्पर्श करत नसतील परंतु लांबून आपण अजूनही <clears throat> म्हणजे पूर्वीही दर्शन घेत होतो आणि आत्ताही महिला निश्चित लांबून शनी महाराजांचं दर्शन घेतात. तर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तेथून तुम्हाला <clears throat> जे पहा लोक शनिवारच्या दिवशी शनी महाराजांना काळे तीळ अर्पण करतात, रुईची पानं अर्पण करतात, त्याचप्रमाणे जे काळे तीळ आहेत, काळे उडीद आहेत हे अर्पण करतात. तर तुम्हाला तेथून काय करायचं आहे, काळे तीळ जे आहेत, काळे तीळ म्हणजे काही ठिकाणी खुरासणे म्हटलं जातं, काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात, काही ठिकाणं सोरटे असेही म्हटलं जातं. तर हे जे सोरटे आहेत, हे जे काळे तीळ आहे, हे जे खुरासणे आहेत, हे खुरासणे तुम्हाला चिमूट दो चिमूट किंवा दोन चिमूट तुम्हाला शनी महाराजांच्या पायाच्या तिथले तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत, घरी घेऊन यायचे आहेत. हे चिमूटभर घ्यायचे. आता ज्या महिला भगिनी तिथे जाऊन दर्शन घेऊ शकत नाही तर ते ते पहा, कोणी महाराज असतात त्यांच्याकडनं जरी तुम्ही दोन चिमूट तिथून त्यांच्या चरणापासून म्हणजे शनी महाराजांच्या चरणापासून दोन चिमूट काळे तीळ मागितले तर निश्चित ते देतात. किंवा एखादे दादा कोणी दर्शन वगैरे करत असेल त्यांना जरी सांगितलं तर निश्चित ते सुद्धा तुम्हाला तेथून महाराजांच्या चरणापासून दोन चिमूट तुम्हाला निश्चित काळे तीळ देतील. तर हे काळे तीळ घ्यायचे आणि हे काळे तीळ मुठीमध्ये, उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आणि तिथे गाभाऱ्यामध्ये लांब जाऊन बसायचं आणि बसून तुम्हाला जे हनुमान चालीसा आहे, सॉरी सॉरी चूक झाली, तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला तेथेच गाभाऱ्यामध्ये शनी महाराजांच्या समोर बसूनच तुम्हाला <coughs> सॉरी पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः. या मंत्राचं तुम्हाला तेथेच बसून एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण तुम्हाला तेथेच बसून करायचं आहे. तेथे बसून पठण केल्याच्या नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. येताना कोणाबरोबर चर्चा करायची नाही किंवा कोणाबरोबर बातचीत करायची नाही किंवा कोणाबरोबर फोनवर बोलत यायचं नाही. मनामध्ये ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः हा कंटिन्यू नामजप चालू ठेवायचा आहे. घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाची छोटीशी पोटली घ्यायची किंवा काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आणि क कपडा घेऊन तुमच्या देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसायचं, एक दिवा प्रथम प्रज्वलित करून घ्यायचा. कारण कोणतेही तांत्रिक मांत्रिक किंवा कोणतेही विधी करताना आपण अग्नीला साक्षी मानून विधी करत असतो किंवा उपाय सेवा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा, दोन अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर हे जे काळे तीळ तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरामधून आणलेले आहेत त्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या. त्यानंतर पुन्हा ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला हे हे जे काळे तीळ आहेत या काळ्या तिळाची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आणि ही पोटली तयार केल्याच्या नंतरनं ही पोटली तयार केल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. भलेही महिला भगिनी असतील, भलेही माझे बांधव असतील, त्यांनी कंटिन्यू सोबत ठेवायची आहे. ताई पिरियड आली, सुतक आलं, विटाळ आलं तर काय, तर ज्यावेळेस तुम्हाला पिरियड येईल, सुतक येईल, विटाळ येईल, त्यावेळेस ही जी पोटली आहे ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. वाहतं पाणी जवळपास असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा एखाद्या मोठे झाड असेल, वाडाचं पिंपळाचं झाड असेल तर त्याखाली एक खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये जरी पोटली गाडून टाकली तरीही चालेल. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं विटाळ मासिक धर्म सुतक क्लिअर होईल, संपेल, त्यानंतर तुम्ही पुन्हा शनी मंदिरामध्ये एखाद्या शनिवारी जाऊन पुन्हा हा उपाय करू शकता.
हा उपाय केल्यामुळं निश्चित तुम्हाला शांत झोप लागेल. तुमचं जे अवकाली अपकाली मृत्यूचं भय होतं ते भय टळेल. तुम्हाला जे वाईट स्वप्न पडत होते हे स्वप्न पडणार नाहीत. तुम्हाला जे काही स्वप्नामध्ये तुम्ही डचकून जागे व्हायचे किंवा झोपेमधून डचकून जागे व्हायचे, भीती वाटायची, एकटं राहायला घरामध्ये अंधाराची भीती वाटते किंवा रस्ता क्रॉस करताना भीती वाटते, वाहन चालवताना भीती वाटते, अपकाली मृत्यूचं भय वाटतं की बाबा रे आता आपण मरणार आहोत, म्हणजे असे एक ना अनेक हजारो विचार येतात, वाईट स्वप्न पडतात, मृत व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये दिसतात. हे सर्व काही जे होतं ते हळूहळू बंद होण्यास मदत होईल. इतका छान आणि प्रभावी असा उपाय हा आहे. निश्चित करून पहा. ही पोटली कंटिन्यू तुम्हाला सोबत ठेवायची आहे, दिवसभर सोबत ठेवायची. संध्याकाळी उशीखाली घेऊन तुम्हाला झोपायचं आहे. सकाळी उठल्याच्या नंतरनं पुन्हा ही जी पोटली आहे ही तुम्हाला देवघराच्या समोर जरी ठेवली तरी चालेल. स्नान वगैरे झाल्याच्यानंतर पुन्हा ही पोटली तुमच्या सोबतच ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खरंच खूप छान, खूप प्रभावी आहे आणि हा ह्या उपायाचे फायदेही खूप आहेत. खूप जणांना अनुभव आलेला आहे. खात्रीशीर आणि अनुभवशीर असा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप छान इफेक्ट होताना या उपायाचा दिसणार आहे. त्याचप्रकारे झोपण्यापूर्वी रोज रोज तुम्हाला कमीत कमी अकरा वेळा ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः, ओम शनीश्वराय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर झोपायचं आहे. कारण या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की बस रे बस. आणि ती पोटलीसुद्धा जी आपल्यासोबत आहे ती अभिमंत्रित होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला या मंत्राचं रोज झोपण्यापूर्वी पठण करायचं आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ही हा उपाय कुणासाठी करू शकता, तर हा उपाय तुम्ही लहानांपासून वृद्धांपर्यंत कुणासाठीही करू शकता. आता आई पण आपल्या मुलासाठी करू शकते किंवा एक बायकोसुद्धा आपल्या मिस्टरांसाठी करू शकते, मिस्टरसुद्धा आपल्या पत्नीसाठी हा उपाय करू शकतात. फक्त जे मंत्र आहे त्या मंत्राचं पठण त्यांना करायला सांगा. ज्याच्यासाठी उपाय करत आहात त्यांना या मंत्राचं पठण रोज करायला सांगा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ निश्चित आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.